जय भीम, जय प्रबुद्ध भारत. आज आपण पुन्हा एकदा नवीन उखाणे बघणार आहोत आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Educate Best. तर चला मग. बोधिवृक्ष पाहिला की बुद्धांची आठवण होते, संविधान वाचलं की बाबासाहेबांची आठवण होते. बोधिवृक्ष पाहिला की बुद्धांची आठवण होते, संविधान वाचलं की बाबासाहेबांची आठवण होते. रावांचं नाव घेते, वेळेवर येत चला घरी, मी नेहमीच वाट पाहते. बोधिवृक्षाने गौतमाला आश्रय दिला आणि झाला गौतमाच्या त्याग आणि कष्टाचा साक्षीदार. बोधिवृक्षाने गौतमाला आश्रय दिला आणि झाला गौतमाच्या त्याग आणि कष्टाचा साक्षीदार. रावांचं नाव घेते, आज बुद्ध पौर्णिमा, दारात रांगोळी टाकते मी नक्षीदार. पंचभिक्षू संघाच्या हाती धम्म देऊन बुद्धांनी केले धम्मचक्र प्रवर्तन. पंचभिक्षू संघाच्या हाती धम्म देऊन बुद्धांनी केले धम्मचक्र प्रवर्तन. रावांचे नाव घेते, करूया आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरु शिष्य पौर्णिमेचे परंपरेचे जतन. मांगा महारांचा आणि ब्राह्मणांचा धर्म एक कसा, असे विचारते मुक्ता साळवे. मांगा महारांचा आणि ब्राह्मणांचा धर्म एक कसा, असे विचारते मुक्ता साळवे. रावांचं नाव घेते, सर्वांना कळावे. आई सावित्री आईसोबत मा फातेमा स्त्री शिक्षणासाठी लढली. आई सावित्रीसोबत मा फातेमा ही स्त्री शिक्षणासाठी लढली. रावांचं नाव घेते, म्हणून भारताची उज्ज्वल पिढी घडली. महाराज तुकाराम होते शिवाजी महाराजांचे गुरु, नव्हते रामदास समर्थ. महाराज तुकाराम होते शिवाजी महाराजांचे गुरु, नव्हते रामदास समर्थ. रावांचं नाव घेते, अशा खोट्या प्रचाराला काय हो अर्थ? प्राध्यापक अनंत दानवटकरांनी केले इतिहासाचे संशोधन. प्राध्यापक अनंत दानवटकरांनी केले इतिहासाचे संशोधन. रावांचं नाव घेते, 8 एप्रिल हीच खरी शिवजयंती, करूया त्याचे प्रचलन.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला रायगडावरून, त्यासाठी बोलावला गागाभट्ट काशीवरून. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला रायगडावरून, त्यासाठी बोलावला गागाभट्ट काशीवरून. रावांचं नाव घेते, एकही ब्राह्मण का आला नाही पुण्यावरून? ब्राह्मणांनी आपल्या इतिहासाचे सत्य लपवले, महापुरुषांना आपल्या कपटाने संपवले. ब्राह्मणांनी आपल्या इतिहासाचे सत्य लपवले, महापुरुषांना आपल्या कपटाने संपवले. रावांचं नाव घेते, पण अज्ञानामुळे बहुजन त्यांचेच पाय धुवून पाणी प्याले. भटाने कट करून बहुजन राजे संपवले. भटाने कट करून बहुजन राजे मारले. आपली हार आपल्याच वरती त्योहार म्हणून लादले. रावांचं नाव घेते, असेच बहुजन मानसिक गुलाम झाले. शिवनेरी किल्ल्यांच्या बुद्ध लेण्यांतील इतिहास जिजाऊंनी शिवबांना शिकवला. शिवनेरी किल्ल्यांच्या बुद्ध लेण्यांतील इतिहास जिजाऊंनी शिवबांना शिकवला. रावांचं नाव घेते, म्हणूनच संभाजी महाराजांनी बुद्धभूषण ग्रंथ लिहिला. धन्यवाद. असे प्रबोधनकर जे उखाणे आहेत, हे आपल्याला आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि ज्ञान मिळवत राहा. खूप खूप धन्यवाद. Thank you.